आज दिनांक 13 ऑगस्ट 2025ला संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे Mitsubishi electric India यांचे दरम्यान विंग्स टू फ्लाय अहमदाबाद, गुजरात यांनी घडवून आणलेल्या CSR योजनेअंतर्गत झालेल्या करारानुसार रेफ्रिजरेशन व एअर कंडिशनिंगच्या अद्ययावत VRF लॅबचे उद्घाटन व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, प्रादेशिक कार्यालय नागपूर विभागाचे सहसंचालक श्री किरण मोडगरे साहेब यांचे शुभहस्ते पार पडले. या प्रसंगी विंग्स टू फ्लायच्या फाउंडर सौ अर्पिता व्यास मॅडम, संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम, मित्सुबिशी कंपनीचे branch manager Shri Prashant Dhoke sir, branch service manager Shri Jaipal Reddy sir, संस्थेचे उपप्राचार्य श्री प्रमोद ठाकरे साहेब मंचावर उपस्थित होते. रेफ्रिजरेशन व एअर कंडिशनिंग लॅबमध्ये मित्सुबिशी कंपनीच्या CSR फंडमधून 8 HPचे VRFC, त्यामध्ये cassette AC, compact cassette AC, ductable AC, one way compact AC, high wall mount AC, 1 to 1 split AC संस्थेच्या प्रशिक्षणार्थ्यासाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत आणि नागपूर विभागातील refrigeration, air conditioning and technician या व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांना याचा लाभ घेता येईल. ही लॅब संस्थेचे शिल्पनिदेशक श्री प्रशांत ढोके सर आणि मित्सुबिशी कंपनीचे श्री जयपाल रेड्डी सर यांच्या अथक प्रयत्नातून ही लॅब निर्मिती चे निर्माण झाले आणि संस्थेच्या प्रत्येक विभागातील कर्मचाऱ्यांनी याला सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ शुभांगी मोंडे आणि आभार प्रदर्शन सौ कल्पना बामल मॅडम यांनी केले.
3 नोव्हेंबर डिसेंबर महिन्यापासून आपल्याकडे कोशोकर सरांनी एक प्रस्ताव आणला होता की आपल्याला ही लॅब सुरू करायची आहे. याकरता विंग्स ही अहमदाबादची फाउंडेशन आणि आपल्या मित्सुबिशी कंपनी या दोन्ही कंपनीतर्फे, दोन्ही एक NGO plus एका सरकारनं आपल्याला काही युनिट्स एसीचे मिळतील, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांसाठी ही लॅब नक्कीच उपयुक्त राहील. मग त्या दृष्टिकोनातून आपण जो प्रयत्न केला की आपल्याला ही लॅब आणायची आहे, त्याचा MOU, कारण शासन स्तरावर सर्व बाबी करायच्या म्हणजे त्याचा MOU लागेल, सगळ्या गोष्टी लागतील. तर त्या बाबतीमध्ये आपल्याला माननीय सहसंचालक आपले श्री मोडगरे साहेब यांनी पण खूप सहकार्य केलं. MOU जो आपला झाला तो प्रादेशिक कार्यालय आणि विंग्स टू फ्लाय यांच्या मार्फत झाला, कारण की विंग्स टू फ्लाय अहमदाबादची NGO आहे आणि आपली ITI यामध्ये आपण नागपूर रिजनच्या सगळ्या गव्हर्नमेंट ITIसाठी MOU केल्यामुळे साहेबांचं असं म्हणणं पडलं की आपण सगळ्या नागपूर ITIच्या नागपूर रिजनच्या सगळ्यांना हा फायदा मिळावा, सगळ्या विद्यार्थ्यांना फायदा मिळावा, म्हणून आपण MOU हा प्रादेशिक कार्यालयामार्फत केला. त्यानंतर ही लॅब डेव्हलप करत असताना अगदी फ्रॉम the first day आपल्या इथे जे आपल्याला सगळ्या ट्रेडचं सहकार्य मिळालं आहे आपण हा, कारण आपल्याला यांनी एसीचे युनिट्स इथे प्रोव्हाइड केलेले होते. बाकी पूर्ण लॅब डेव्हलप करायची जबाबदारी ही आपल्या संस्थेवर होती. कुठले असं प्रत्येक ट्रेडच्या व्यक्तीचं इथे सहकार्य लागलेलं आहे, प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांचं इथे, म्हणजे अगदी सुरुवात दरवाजापासून जर करायची म्हटली तर जुना दरवाजा काढणं, हा नवीन लावणं, त्यानंतर त्याचं पेंटिंग, इलेक्ट्रिफिकेशन, पेंटिंग झालं पूर्ण याचं, या प्रत्येक बाबी म्हणजे माझ्या प्रत्येक ट्रेडच्या व्यक्तीचं, प्रत्येक प्रशिक्षणार्थ्याचं इथे मोलाचं सहकार्य आहे प्रत्येक व्यक्तीने. आणि मी तर म्हणेन की ही लॅब रेंट करताना सगळ्यात सुरुवातीला ज्यांचं सहकार्य मिळालं ते म्हणजे भैसारे सर आणि कोशेकर सर. कारण ही रूम रिकामी करण्यात जे होतं, म्हणजे त्यानंतर हे करायला दरवाजा लावायला विलायकर सर सुद्धा किंवा इलेक्ट्रिशियनला साठी इलेक्ट्रिशियनचे लोक, त्यानंतर वेल्डिंगचे लोक, अजून प्रत्येक ट्रेडचं, म्हणजे असं मी बोलू विसरू नाही शकत एकाही ट्रेडला की इच अँड एव्हरी मेंबरचं इथे सहकार्य लाभलेलं आहे. पण फक्त ITIच्या सहकार्याने तसंच विंग्स टू फ्लाय आणि मित्सुबिशी यांच्या म्हणजे सहकार्यामुळे आणि ITIच्या टीम वर्क मधनं एक आपण व्यवस्थित लॅब आज सुसज्ज करू शकलो, आपल्या विद्यार्थ्यांना देऊ शकलो, याचं मला नक्कीच समाधान वाटतं. आणि पुढच्या प्रत्येक ट्रेडला मी आवाहन करते की प्रत्येकाने या मार्फत आपल्याकडे अशा पद्धतीने एखादी लॅब, एखादं CSR जर मिळवता आलं तर ते नक्कीच आपल्या ITIच्या दृष्टिकोनातून चांगलं राहील. मी पुन्हा एकदा मित्सुबिशीच्या सगळे मान्यवर आणि मॅडमला पुन्हा एकदा धन्यवाद देते की आम्हाला हे सहकार्य केलं याबद्दल मी संस्थेची खूप आभारी आहे, मोरगरे साहेबांची खूप आभारी आहे की त्यांनी आम्हाला MOU करताना फार सहकार्य केलं. आणि मित्सुबिशी आणि विंग्स टू फ्लाय यांना मला सांगायला नक्कीच आवडेल की पुन्हा जर काही CSR activities असतील तर नक्कीच आम्हाला इन्व्हॉल्व करा.
Mitsubishi Electric is Mitsubishi Electric is a part of Mitsubishi Electric Corporation Japan, basically Japan company. We started this operation, direct Mitsubishi operation सुरू झाला इंडियामध्ये 2010. So overall this is just a 15-year old company for Indian market. कसं ओल्ड आहे, 100 वर्ष लोक झाले आता, 4 वर्ष for Indian market just 15 year old. आता यामध्ये ऑल ओव्हर इंडिया 25 ब्रांच ऑफिस आहेत, 4 टेक्निकल सेंटर्स आहेत आणि 2300 एम्प्लॉई आजच्या डेटमध्ये काम करतात.
जर मी सेल्स पॉईंट ऑफ विचार केला तर कंपनीचे ऑलमोस्ट 3000 डीलर्स आहेत, 500 ASP service providers आहेत, ते सर्व्हिस देत असतात रेग्युलरली कस्टमरला. त्याच्या व्यतिरिक्त एक्सक्लुझिव्ह स्टोअर्स आहे कंपनीचे ऑलमोस्ट 500. आणि आतापर्यंत जे काही मटेरियल हे येत होतं, हे सगळं थायलंड कंट्रीमध्ये यायचे. But last year Mitsubishi Corporation invested around 1800 crore, 1800 crore रुपये इन्व्हेस्ट करून यावर्षी आता नेक्स्ट मंथ सप्टेंबरमध्ये नवीन प्लांट सुरू होतोय श्री city. So next month will be 99. याच्यामध्ये मित्सुबिशीमध्ये तुम्हाला सगळ्या रेंज कंडिशन मिळेल, right from window AC पासून AC, tables, त्यानंतर एक पार्ट ऑफ चिलर जो थोडासा जसं डेमॉन्स्ट्रेशन करू फॅकल्टी सोबत, तेव्हा चिलर प्रकार एकदा डिस्कस करू किंवा आम्ही इलॅबोरेट करून सांगू तुम्हाला की चिलर काय असतं. किंवा एक थोडं करिअर अपॉर्च्युनिटीबद्दल मला तुम्हाला शेअर करायचं असेल की या फील्डमध्ये खूप ह्यूज डेफिशियन्सी आहे manpower, right from service technicians किंवा इन्स्टॉलेशन पर्सन पासून तर design engineers, supervisors, sales engineers, service managers, हे सगळे लोक टेक्निशियन पासून सुरुवात करतात, मग समोर जाऊन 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 ते मोठे होत मॅनेजर्स होतात. तर ITI अशी स्किल आहे, त्याला जर सुरुवात झाली तर ते पोरं समोर जाऊन चांगल्या लेवलवरती जाऊ शकतात. अपॉर्च्युनिटी तुम्हाला as a faculty, I need the help from you की तुम्ही पोरांना सांगा की याच्यामध्ये खूप opportunity. This market is just started. असं म्हणा की this is just 15% market is now झालं आहे, 85% मार्केट बाकी. येणाऱ्या इतके मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत, इतकं जास्त मॅनपॉवर लागणार आहे की तो सुद्धा अवेलेबल नाही. तुम्ही माझ्यामध्ये अजून थोडं पोरांना पुश करा की ह्या this is चांगल्या नॉर्मल प्रोडक्शन लाईनमध्ये जे पेमेंट आहे ते चांगल्या प्रमाणात या लाईनमध्ये आहे, पण शॉर्टफॉल. मी मुडगल सरांना पण रिक्वेस्ट करतो की जे बाकीचे कॉलेज त्यांना पण तुम्ही सांगा की या अप्रेंटिसशिप आहे ब्रांचेस बाकीच्या कॉलेजवर पण सुरू करायचं, सो that ते मॅनपॉवर इश्यू जे आहेत ते येणाऱ्या काळात आपण फेस करणार. Not only Mitsubishi, this is for AC industry. तर हे इश्यूज थोडे सेटल होतील. हो. आणि हे पण एक तर आता हे जॉब काय आहे, मॉल्स आहेत किंवा हॉस्पिटल्स आहेत, हॉटेल्स आहेत, त्यांची पण खूप कामं लागतात, कारण त्यांच्याकडे 24 आवर्स ड्युटी आहे. त्यांची पण रिक्वायरमेंट आहे, ते जॉब्स पण अवेलेबल आहे. तुम्ही ॲज कंपनीमध्ये काम करू शकता, डीलरकडे काम करू शकता किंवा डायरेक्ट कस्टमर पण काम करू शकता. त्यानंतर सेमी समजा 3-4 वर्ष, 5 वर्ष तुम्ही स्वतः शिकले, समोर तुम्हाला स्वतःचं काम करायला लागेल, तर ते करू शकता.
तुम्ही इंजिनिअरिंग सर्व्हिस घेऊ शकता किंवा तुम्ही स्वतःचा एक रिपेअरिंग शॉप टाकू शकता. खूप साऱ्या गोष्टी करू शकता आणि खूप स्कोप आहे.
च्या पुढाकाराने लॅब इथे प्रस्थापित झालेली आहे आणि याचा सगळ्या विद्यार्थ्यांना, सगळ्या विभागाच्या RAC विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. तर तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन आणि या प्रसंगी आभार व्यक्त करतो फाउंडेशनचे. I think I should be so तो मैं आपके धन्यवाद देता हूँ मैडम, Mitsubishi के भी धन्यवाद कि आपके इनिशिएटिव से ये लैब यहाँ सेटअप हुई है. और मैं आपको विश्वास दिलाता हूँ कि ये लैब सिर्फ इसी ITI के काम में नहीं आएगी. We have around 20 units in different ITIs in the six institute of Nagpur region, and everybody will use this lab. VRF is variable refrigerant flow. Also VRV भी बोलते हैं, variable volume भी बोलते हैं. तो इसके बारे में अपकमिंग टेक्नोलॉजी है और सर ने बताया कि यही फ्यूचर है अभी. तो ये इसमें 15% ही सिर्फ मार्केट एक्सप्लोर हो पाया है. 85% to go further. म्हणजेच याचा अर्थ राहील की याच्यामध्ये मॅसिव्ह एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज आहे. तो I would suggest Mitsubishi to come forward and conduct campus interviews for this year's outgoing batch of this year and take 100% of them. Before recruiting them, I would suggest after the declaration of result, before recruiting them, you conduct a 15 days or 1 month training camp here for those students and get to recruit all of them. That will be a highlight of the facility you have set up and the utility this facility provides to the students as well as the Mitsubishi company. तो ये दोनों के लिए एक विन विन सिचुएशन है. हमारे संस्थे के लड़कों को जॉब मिलेगा, एम्प्लॉयमेंट मिलेगा और Mitsubishi को ट्रेन्ड मैन पावर मिलेगा to be trained by themselves only. उनके ही ट्रेनर आके ट्रेन करेंगे. इनिशियल आपने भी हमारे यहाँ के लोगों को ट्रेन कर दिया मास्टर ट्रेनर्स ने. हमारे यहाँ के तो they can take over the whole thing next year or day after, year after that. But मुझे ऐसा लगता है कि आप यहाँ से सिलेक्ट कीजिए, to train them here itself and they take them on employment directly. So we will also highlight that in the media also. Mitsubishi has come forward under the CSR initiative with such a proposal that they are investing in the idea, training persons there, training there, and recruiting directly from the institute. So this will be a win-win situation for the industry as well as the institute also. तर माझं Mitsubishi निमंत्रण हे राहील, विनंती राहील की त्यांनी असा कुठला तुमचा उपक्रम करावा. आणि मी जसं सांगितलं की आपल्या विभागात अंदाजे 19 ते 20 ठिकाणी RAC card राहिला आहे. सगळ्यांना याची हे आहे, उद्घाटन झाल्यामुळे सिस्टम ऑनलाईन केलेली आहे आता. तर माझी विनंती राहील उपसंचालक मॅडमला की एक शेड्यूल तयार करून सगळ्या तुमच्या ऑर्गनायझेशन तुम्ही आहे, डिजिटल ITI parent ITI organisation, मी सगळ्या ITIला एक टाइम सर्वे करा आणि त्यांना मित्सुबिशीच्या लोकांना विचारले की किती दिवस लागेल, तर तुम्ही सलग पण 3-4 दिवसाचं ट्रेनिंग घेऊ शकता विद्यार्थ्यांचं किंवा स्टॅगर्ड पण घेऊ शकता की पहिला फेज 2 दिवसाचा, दुसरा फेज 2 दिवसाचा आणि शेवट. You decide the schedule also. No issues regarding that. So you can come forward with similar kind of initiative for other ITIs as well. We have 78 ITIs in six districts in Nagpur region. So there is a huge scope of CSR cooperation with Mitsubishi and Ministry Plan also. Because Ministry Plan मेरे ख्याल से Mitsubishi handle नहीं करता होगा और भी clients होंगे उनके. So I think they should come forward with some other initiative. क्योंकि ये जो CSR initiative है ना madam, these are going to reap benefits for the industry. So it win-win situation. So this kind of CSR activities are always encouraged. Thank you so much again for calling me. धन्यवाद.